Shree Swami Samarth. पंचांगानुसार यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनचा सण साजरा केला जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशींसाठी हा दिवस अत्यंत खास आहे. या दिवशी सूर्य शनीच्या युतीमुळे जबरदस्त असा नवपंचम राजयोग तयार होत आहे. नवपंचम राजयोगामुळे 12 राशींपैकी 5 राशींना प्रचंड लाभ होणार आहे. हा लाभ 2025च्या अखेरपर्यंत राहणार आहे. आज अशा भाग्यवान राशी आहेत ज्यांचे जीवन या रक्षाबंधनानंतर पूर्णपणे बदलणार आहेत. त्यांना नशिबाची साथ मिळेल आणि त्यांच्या आयुष्यात पैशाचा पाऊस पडेल. त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. सर्व ज्योतिषशास्त्र या नक्षत्राची वाट बघत होते. मी एक सामान्य नक्षत्र योग नसून एक दुर्मिळ नक्षत्र आहे. असे म्हटले जाते की जेव्हा नक्षत्र योग तयार होतो तेव्हा नवीन शक्तीचा प्रभाव जवळजवळ न करणे होतो आणि तुम्ही जर नक्षत्र योगादरम्यान काही उपाय केले तर त्याचे फळ तुम्हाला कित्येक पटीने अधिक मिळते. तर रक्षाबंधन 2025ला शनी सूर्याची युती कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे ते आपण या व्हिडिओमार्फत ऐकणार आहोत. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहाचे संक्रमण त्यांच्या राशी आणि नक्षत्रामधील बदलांना खूप महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य आणि न्यायदेवतेचा शनी एक अद्भुत युती करत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनच्या दिवशी सूर्य शनी एकमेकांपासून 9व्या आणि 5व्या स्थानावर असतील, ज्यामुळे नवपंचम राजयोग तयार होत आहे. रक्षाबंधनच्या दिवशी 5 राशींसाठी नवपंचम योग खूप शुभ राहणार आहे. 2025च्या अखेरीस या राशींना अनेक फायदे मिळतील आणि घर आणि वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कोणत्या 5 राशी रक्षाबंधनच्या दिवशी होणारी सुरुवात आहे आणि त्या भाग्य आणि समृद्धी आणेल हे जाणून घेऊयात. पण या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth नक्की लिहा. पहिली भाग्यवान रास आहे मेष. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन 2025च्या निमित्ताने सूर्य शनीचे तयार केलेले नवपंचम योग मेष राशीसाठी खूप शुभ ठरेल. मेष राशीच्या लोकांवर सध्या साडेसातीचा काळ चालू आहे.
परंतु या काळात शनी वक्री असल्यामुळे साडेसातीच्या नकारात्मक प्रभावापासून रहिवाशांना शांती मिळेल. तसेच त्यांच्या जीवनात येणाऱ्या सर्व त्रासांपासून मुक्तता मिळेल आणि या काळात अनपेक्षित खर्च कार्यक्षमतेने हाताळता येईल. या काळात तुम्हाला कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्येचा सामना करावा लागणार नाही आणि विविध कामामध्ये सहभागी होण्यात उत्साही असाल. त्यानंतर दुसरी रास आहे मिथुन. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनच्या दिवशी रवी शनीने तयार झालेला पंचम योग मिथुन राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या काळात शनिदेव वक्री स्थितीत असतील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी विविध बदल होऊ शकतात. तुम्हाला अधिकारी आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात. जर तुमचे कोणतेही सरकारी काम अडकले असेल तर ते या काळात पूर्ण होऊ शकते. तसेच पैसे मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. परदेश दौऱ्यामध्ये बरेच फायदे मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तुमच्या जीवनात असलेली नकारात्मकता दूर होईल. त्यानंतर पुढची रास आहे सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनच्या दिवशी निर्माण होणारा शुभयोग सिंह राशीच्या लोकांचे भाग्य घेऊन येतोय आणि ते त्यांच्या बुद्धिमत्तेने सर्वांना प्रभावित करतील. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना चांगले फायदे मिळतील आणि तुमचा बँक बॅलन्सही वाढेल. जर तुम्हाला पालकांच्या किंवा मुलांच्या आरोग्याची काळजी असेल तर तुमची ही समस्या दूर होईल आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. पैशाच्या संबंधित समस्या दूर होतील आणि नशीब तुम्हाला प्रत्येक कामात साथ देईल. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे व्यक्तिमत्व मजबूत होईल आणि तुमचा आत्मविश्वास उंच राहील. त्यानंतर पुढची रास आहे कन्या. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन 2025च्या दिवशी नवपंचम योगामुळे कन्या राशीच्या लोकांना प्रत्येक पावलावर नशिबाची साथ मिळेल आणि आर्थिक स्थिती उत्तम राहील. नोकरदार लोकांचे अधिकाऱ्यांशी संबंध मजबूत राहतील आणि ते त्यांचे सर्व लक्ष सहजपणे पूर्ण करू शकतील. जर तुम्हाला घर किंवा फ्लॅट खरेदी करायचा असेल तर या योगांच्या शुभ प्रभावाने तुमची इच्छा पूर्ण होईल. कन्या राशींच्या लोकांच्या आरोग्यासाठी हा काळ खूप अनुकूल असेल आणि या परिस्थितीत त्यांना आरोग्याच्या समस्यामध्ये सुधारणा जाणवेल. जर तुमच्या कौटुंबिक जीवनात काही समस्या सुरू असतील तर त्या आता संपतील. मीन. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशींच्या लोकांसाठी नवपंचम योग शुभ राहील आणि त्यांची सर्व रखडलेली कामे आता पुन्हा सुरू होऊ शकतात. मीन राशींच्या लोकांवर शनी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. शुभ योगाच्या प्रभावाने शनिदेवाचे अशुभ परिणाम कमी होऊ शकतात आणि काम करणाऱ्या व्यावसायिकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. तसेच व्यावसायिक विविध व्यवहारामधून मोठा नफा मिळवू शकतात आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय व्यवसाय वाढवू शकतात. या काळात ते पैसे, मुलांचे जीवन, कुटुंब आणि आरोग्य याबाबत योग्य निर्णय घेऊ शकतील. परदेशातून यश मिळण्याची शक्यता आहे आणि तुमचे प्रवास चांगले परिणाम देतील. Shree Swami Samarth. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.